नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण संध्याकाळी मळ्याचे मासे पकडायला आलो आहे आणि आपण नेहमीची जाळी घेऊन आलो मित्रांनो. आणि आज आपण मळे मासे पकडल्यानंतर मित्रांनो मळे माशांची रेसिपी बनवणार आहोत एकदम मस्तपैकी. आणि मासे भेटले तर मित्रांनो आपण नक्की एक मस्तपैकी रेसिपी बनवूया. आणि मित्रांनो चला आपण पहिला स्पॉट शोधूया, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपण कुठे जाळ टाकणार आहोत ते. मित्रांनो आज आपण या ठिकाणी मासे पकडू. या ठिकाणी तर बघू मित्रांनो, आपण जाळ टाकून बघू आणि आपल्याला काय मासे भेटतात का.
पार सगळा खपल तेट बघ का. ते तीर बाहेर अंग बाय.
हे बघा मित्रांनो, आपल्याला मस्तपैकी मासे भेटलेत. आणि मित्रांनो आज आपण घरी गेल्यावर मस्तपैकी एक रेसिपी बनवूया. चला तर मित्रांनो आपण आता लगेच घरी जाऊया.
मित्रांनो, आज आपण मळ्यांचे मासे उकडीचे बनवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि आपल्या चवी आवडीनुसार मित्रांनो आपण मसाला टाकणार आहोत. आणि टेस्ट वाढवण्यासाठी मित्रांनो आपण दुसरे पण मसाला टाकू शकतो. पण मित्रांनो उकडीचे malyache mase बनवताना कधी पण अगोदर सर्व मसाले व्यवस्थित तळून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी टाकायचं मित्रांनो. आणि शेवटी मित्रांनो मासे टाकायचे, म्हणजे ते चुरत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. चला तर मित्रांनो आपण लगेच सगळे मसाला टाकून घेऊ. पहिले लसणाची पेस्ट मस्तपैकी फ्राय करून घेऊ.
कुठं हो? दोन आलं ना. मोठं.
आणि मित्रांनो आपण हे मसाला टाकूया. आणि मित्रांनो मळ्याच्या माशामध्ये आपण तिखट जास्त टाकलं तर खायला चव चांगली लागते. मित्रांनो आपण मस्तपैकी ते आता तळून घेऊ आणि नंतर मासे टाकू.
सांग त्यांना.
मित्रांनो जर आपण पाणी जरा लवकर टाकलं म्हणजे आपले मासे चुरणार नाहीत, व्यवस्थित होते. मित्रांनो आपण जे पाणी टाकलं त्याला आता उकळी घेऊ. मित्रांनो आपले उकळी आले आता आणि आपण आता मळ्यात मासे टाकूया. हे बघा मित्रांनो आपले मासे आता विरघळणार नाही. मित्रांनो आपण थोडं त्याच्यात पाणी टाकून घेऊया, बस. जास्त मित्रांनो मळ्याच्या माशामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, कारण फ्लेवर येत नाही.
मित्रांनो, आता आपण शिजण्याची वाट बघूया. मित्रांनो, वरून आपण कोथिंबीरीचा थोडंसं कोथिंबीर थोडं टाकूया, म्हणजे अजून चांगला फ्लेवर आहे. हे बघा मित्रांनो, आपले कालवण तयार झालं आहे आणि डिश पण तयार झाली. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.